मस्त असं झणझणीत पिठलं, त्यानासोबत पोळी, कांदा, लोणचं, त्यानासोबत उडीदना पापड, काय बात आहे, कितलं भारी लागी ना. तर मी आज बनाडी पिठलं आणि पोळी गरमागरम. फक्त पिठलं आणि रेसिपी तुम्हासोबत शेअर करले. एकदम सोपा पद्धत मा अजिबात गठोया वगैरे न पडता पिठलं कसं कराना ते शेअर करले. त्यामुळे रेसिपी आहे पूर्ण देखा. चला आता रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळा? मजामा ना? तर आज देखाडनो मी तुमले खानदेशी मस्त असं झणझणीत पिठलं. हाई जे पिठलं आहे ना, त्यासोबत बाजरीना भाकरी किंवा पोळी इतलं भारी जेवण व्हस ना, जसं पुरणपोळीनं जेवण आहे ते खानदेशमधलं आमनं पिठलं पोळी. तर आठे पिठल्यासाठी काय करत, दोन पड्या तेल मी कढईमा घाली दिलं. तेल आता थोडंसं गरम होत होतं आपण. तेल जे आहे ना ते गरम होई गे, तेनमा टाकस मी आता पहिले मोहरी. मोहरीले ना चांगली कडकड देऊत. मोहरी कडकडनी का लगेचच टाकस मी जिरं. जिरले पण आपण 2 ते 3 मिनटं शिजू देऊ. जिरं पण आपलं भारी तडतडी गे, लगेच टाकस मी लसूण आणि मिरची. मिरच्याही थोडीशी जाडसरच चिरले मी, कारण की तिखट मिरची ना तर लहान पोरे जर घरमा राहणार त्या खात नाहीत, त्यामुळे लसूणले आणि मिरचीना चांगला तडका दिला होता ते आपण. थोडंसं टाकस मी मग हिंग. हिंगनं काय व्हस माहिती का, चव पण भारी येस आणि जिरमान पण तोच असाना, त्यामुळे थोडंसं तडका मी हिंगना दिदा. पिठलं करण्याच्या पद्धती ना त्या खूप वेगवेगळ्या आहेत. तर मी तुमले आज एकदम सोपी पद्धत सांगस पिठलानी. काय व्हस माहिती का, जो आपण घेळीसनं करतो तेव्हा थोड्याशा गाठा पड जातीस, त्यामुळे हाई जे मी दखाडनो सोपी पद्धत मा ते चव पण भारी देस आणि गाठा पण नाही पडतीस. हिंगनी लसूणनी मिरचीनी फोडणी आई देवा जायला होती, तेनमा लगेच मी कांदा टाक दिला. कांदा थोडासा जाडसर कट करलीन मी आणि कांदाले आपण 4 ते 5 मिनटं भुजी लिहू सोनेरी रंग येईपर्यंत.
आपला कांदा मस्त कलचर होणार तेवढा मग मी आठे ना बॅटर तयार करलेस पिठलासाठी. तर मी आठे लिले कासनं बाऊल आणि तेनमा ना अंदाज पंचे बेसननं पीठ टाक दिले. तुमना परिवारला जेवढं बी लागेना तेवढं बेसननं पीठ टाकी देवानं. लगेच तेनमा टाकानं नमक, नमक पण सायन्सेस टाकले 1-1.5 चमची आणि लगेचच अर्धी चमची हळद मी टाकली ती. आता या बॅटरला ना पाणी टाकीस आणि आपण मोडी लिहूत, त्यामधल्या सगळ्या ज्या बी गठ्या होती ना त्या आपण सगळ्या मोडी जावायला पाहिजे, कारण की त्या जर कढईमा टाकीस मोड्यात गरम पाणीमा तर गाठाच राहतीस, अजिबात प्लेन पिठलं हाई होत नाही. त्यामुळे ह्या ज्या गाठा आहेत ना त्या आपले पहिलेच मोडले नाही आहेत, म्हणजे आपले जेणेकरून पिठलामा आहेत ना गठोया नको पडायला पाहिजे, म्हणजेच त्यांना अशा गाठा गाठा नको राहायला पाहिजे. म्हणून मी एक चमचा लिहिला आणि तेन गाई ना पीठ हाई मोडी लिहिरानू आणि मध मध कांदा पण चेक करणं, म्हणा मला कांदा बायाला नको पाहिजे म्हणून गॅसना फ्लेम हा मीडियम करी दिला मी आते. तर हे एकदम बेसन पीठ म्हणा मोडीसन वगैरे रेडी मस्त बॅटर. तुमला जर असं मोडायला बी त्रास होते ना, तुम्ही काय करा, एक गायने गाई गाई लेवानं मग ते बेसन पीठ मोडानं, म्हणजे जेणेकरून आपलं जे पीठ आहे ना ते लवकर मोडावंस आणि गाठा वगैरे अजिबात पडत नाहीत.
बॅटर तर मस्त रेडीज होई गे आणि आठे कांदा पण मनावाला मस्त कलचवाई ग्यात सोनेरी रंग येईपर्यंत. आता मी काय करस, जे म्हणे बॅटर तयार करलं होतं ना बेसन पीठनं मोडीसनी, ते सगळं टाकी देस आणि अजून पाणी पण एवढं मोठं टाकी देस, कारण की ना हाई जे पिठलं आहे ना जेवढं जास्त शिजस ना तेवढं जास्त चवले पण भारी लागस आणि एकदम खमंग लागस, रुचकर असं पिठलं लागस. पोळीसोबत खा तुम्ही, भाकरसोबत खा किंवा ज्वारीन भाकरसोबत खा, कसासोबत पण खा, भातसोबत खा, तरी पण हे पिठलं एकदम भारी लागस. म्हणून त्याला ना जेवढं पातळ राहणं ते म्हणजे जेवढं पाणी टाकणं तेवढं चांगलं शिजस आणि तेवढं चांगलं फुटरं पिठलं हे लागस. तर मग अंदाज म्हणजे पाणी हे टाक दिलं. आता येईल जवळजवळ मी 30 ते 35 मिनटं शिजू दिसू मीडियम गॅसवर झाकण ठिसनी. झाकण जर नाही ठेवून ना त्यांना शिंतडा आहे ना पूर्ण भिंतीवर, पूर्ण गॅसवर पूर्ण खराब कर टाकस, उडतस, म्हणून त्यांनावर ना फुल झाकण झाकी देवानं. आणि जो गॅसचा फ्लेम आहे ना तो पण मीडियमच राहू देवानं आणि जोपर्यंत पिठलं उकडं येत नाही तोपर्यंत ते कालवतच राहावं, जेणेकरून ते ना खाली बसायला नको, ते लटकायला नको, म्हणून त्याला कालवतच राहावं एकसारखं. तर मी अजून थोडंसं पाणी पण टाक देते आणि त्यांना मग ते बारीक चिरीस आणि कोथिंबीर पण टाक देते मी. तुम्ही कोथिंबीर उशिरा बी टाके तरी पण चालेल आणि पहिले पण टाके तरी पण चालेल. पहिलं टाकेल ना एकच फायदा रास, तिनं जो स्वाद रास ना तो पूर्ण पिठलामा उतरस आणि पिठला आई मस्त लागस, एकदम भारी लागस. तर मी पिठलाले ना जोपर्यंत त्याला थोडीशी उकडी येत नाही ना तोपर्यंत त्याला चांगलं मिक्स कर दिलं मी. आता ना मी झाकण ठेवतेस, त्याला उकडी यायला सुरुवात होई की झाकण ठिसनी येले मी आता 20 ते 30 मिनटं शिजू देस.
तरी ना ते पिठल्याला मस्त उकडी गी, वास इतला भारी इरा ना खमंग. हाय जे पिठलं ना जेवढं शिजस ना तेवढं चांगलं लागस. मी याला अजून 20 ते 30 मिनटं चांगलं शिजाडलेस. थोडंसं अजून जास्त पातळ वाटरा ना, म्हणजे मला जास्त तसं घट्ट पण करणं नाही आहे, जास्त घट्ट पण करणं नाही आहे, पण जास्त पातळ पण चांगलं लागत नाही. त्यामुळे मी तेले ना अजून मस्त 10 ते 15 मिनटं किंवा अर्धा तास शिजाडलेस जास्तीत जास्त.
मी ना अजून 20 मिनटं पण उघडीसन देखो तर पिठल्याला देखा कितली उकडी राहणी मस्त आणि त्याने मला शितडा आहेत ना सगळं गॅसवर उडी जाते ना ते झाकण उघडतास, त्यामुळे त्याला चांगलं मिक्स करत राहावा ना. हाई वेगळी पिठलं तयार मस्त.
हाई वेगे मस्त असं गरम गरम पिठलं तयार घट्टसर कितलं मस्त येईल ना आणि खावायला पण एकदम भारी लागतंस. तुम्ही नक्की ट्राय करजात. आमना खानदेश मात्र गैर फेमस आहे खिचडी, पिठलं पोळी, शेवभाजी, वांगाणी भाजी. मस्त असं पातळसर पिठलं आणि त्यासोबतच गरमागरम पोळी, मस्त असं लोणचं आणि मस्त म्हणाला असा लांबसर चिरेल कांदा त्यांना सोबत. हाई हुई म्हणे पिठलं पोळीनी रेसिपी रेडी. या मग सगळेजण खावाले मंडळी. आणि तुमले जर अशाच म्हणा रेसिपी आवडती होती तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मना पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.